नवीन सेवेकरी आहात किंवा जुने सेवेकरी आहात, तर तुमच्या घरातील कधीच कुठल्या देवाला तुम्ही मानत नसाल तरी सुद्धा ही सेवा जर तुम्ही ऐकाल आणि कराल ना तर निश्चितच तुम्ही परमेश्वर आहे, swami samarth महाराज आहेत किंवा दत्त महाराज आहेत याची जाणीव तुम्हाला राहणार आहे. ही सेवा मी स्वतःच केलेली आहे आणि ह्या सेवेने खूप मला प्रचिती आले आणि बरेच संकट आलेले आहेत आणि ह्या सेवेतून मला बाहेर निघण्याची ताकद मिळालेली आहे. ना कोणतं पारायण, ना कोणती पूजा मांडणी करायची, इथे बसा तिथे बसा, हे खाऊ नका हे खावा, ही नियमावली करा, इथे जाऊन पैसे खर्च करा किंवा शांती करा, असं काही नाहीये. 1001% हे जी फलश्रुती मिळणार. तुम्ही नवीन सेवेकरी आहात, तुम्ही जुने सेवेकरी आहात किंवा नवीन पद्धतीने तुम्ही काय सेवा करत असाल, तर तुमच्या घरातील एखादी व्यक्ती जर कधीच कुठल्या देवाला गेलेली नाही किंवा ती देवाला मानत नाही किंवा ती देवाला नमस्कारही करत नाही, तरी सुद्धा जर ही सेवा जर त्या जरी व्यक्तीने केली ना तरी सुद्धा त्याला प्रचिती मिळून जाणार आहेत. आणि तुम्ही सुद्धा म्हणाल की एवढी खूप साधी सरळ सोपी सेवा आहे, आजपर्यंत मी का केली नाहीये, कारण कोणता ना खर्च ना कुठलं नियमावली आणि हे हातात घाला ते गळ्यात बांधा ते आणा इकडे घाला तिकडे घाला, त्याच्यावर इतक्या प्रकारची सेवा करा आणि मग ते सिद्ध करा आणि मग घाला, असं नाही. मनाची अशांतता भंग करण्यामुळे आपल्याला सेवा करायला जात नाही आणि या मार्गात आपण पैसे भरपूर खर्च करत असतो आणि रिझल्ट काय मिळत नाही, म्हणून आपले मन कुठेतरी खचवलेलं असतं आणि मग आपण सेवा करायला मागे पुढे बघत असतो. तर सर्वात प्रथम मी सांगते, नमस्कार, मी पूनम चव्हाण, आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वामीमय स्वागत करत आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला व्हिडिओ संपूर्ण पहा आणि त्या पद्धतीने सेवा करा. बघा, प्रत्येका वाईट प्रसंग येतात, जसे माझ्यावरही खूप वाईट प्रसंग आला होता, इतका वाईट प्रसंग आला होता की ते न सांगण्यासारखं आहे. मग त्या मनात नसेल ना तेही तुम्हाला मिळेल. मग तिथून पुढे तुमचं शरीराला ना ह्या सेवेची सवय लागून जाईल. कारण तुम्हाला कसं असतंय, जेव्हा तुम्हाला जे मनात नाही ते तुम्हाला मिळालेलं असतं तेव्हा तुमच्या मनात एक सकारात्मकता भावना राहून जाते आणि ती सकारात्मकता भावना तुम्हाला सेवापर्यंत पोहोचवून जाणार आहे. म्हणजे तुम्ही सेवा खूप वाढवणार आहात, तुमचं मनच सेवा ती वाढवणार आहे. तुम्ही ज्या गोष्टी करत नव्हता त्या गोष्टी सुद्धा करणार आहात आणि तिथून पुढे तुमच्या सगळ्या सेवा सफल होणार आहेत. त्यामुळे सांगते ना की कुठल्याही गोष्टीला खर्च नाही करायचा, काय आणाय म्हणून सेवा नाही करायची किंवा ग्रंथ पठण सुद्धा नाही करायचं. अत्यंत साधी सोपी सरळ सेवा आहे ही करा. ह्याला टाइम टेबलचंही बंधन नाहीये. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत करा. आणि तुम्हाला सांगते, सकाळी जरी केला तर तुम्हाला जर वाटलं आज संध्याकाळी पण आपण करूया तरीही तुम्ही करू शकता. असं काही नाही की सकाळी केला म्हणजे उद्या सकाळीच केला पाहिजे, असं काही नाही. तर तुम्ही सकाळी केला, दुपारी तुम्हाला जर मोकळा वेळ मिळाला तरी करू शकता, संध्याकाळी करू शकता.
उद्या सुद्धा तसंच, परवा सुद्धा तसंच, तुम्हाला 10-10 का किती वेळ मिळेल तेवढंच. आता मी श्री swami samarth, सगळ्यात प्रिय माझा मंत्र म्हणजे श्री swami samarth, मी हा करते. तुमचा कुठला असेल, जर हाच असला श्री swami samarth तर तुम्ही सतत ते करू शकताय, एवढं तुम्ही करू शकताय ना. तर मग ह्या मंत्राने तुम्हाला काय होणार आहे, तुमचे जे तुम्ही खूप संकटातून बाहेर पडणार, तुम्हाला तुमच्या मनात नाही ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे, तुमच्या घराची बरकत होणार आहे. तर या पद्धतीने तुम्ही जर सेवा केली तर तुमचं सगळ्या गोष्टी चांगल्या होणार आहेत, हळूहळू सगळ्या गोष्टी तुमच्या चांगल्या होणार आहेत. तुम्ही फक्त स्वामी समर्थांच्या आणि कसं असतंय, आपण इतकी सेवा केली म्हणून आपल्याला उद्या लगेच सेवेचे फल मिळेल इतकी आशा नका बाळगूसा. कसं असतं, स्वामी महाराज योग्य वेळ आल्यावर सेवेचं फळ देतात. म्हणून मला जर 15 दिवसात अनुभव आला तर तुम्हाला 15 दिवसात नाही, कदाचित तुम्हाला एका दिवसात पण येईल. गोष्टीचे मोजमाप न करता, वेळ न लावता, म्हणजे वेळ इतका पाहिजे किंवा या गोष्टी आणून हातात गळ्यात बांधल्या पाहिजे असं न करता, ह्या फक्त एका जाग्यावर बसून तुम्ही स्वामी प्रकट दिनापर्यंत सेवा करा. 1000% सांगते, खात्री देऊन तुम्हाला याची फलश्रुती मिळणार आहे. हे अनुभव मी घेतलेला आहे, बरेच सेवेकऱ्यांनी घेतलेले आहे. ज्यांनी ज्यांनी हा अनुभव घेतलेला आहे त्यांनी कमेंटद्वारे नक्कीच नक्कीच सांगा माझ्या दुसऱ्या ताई दादांना, ह्याच्यामुळे एक आशा मिळेल, त्यांचेही संकट तुमच्या माझ्यासारखे दूर होतील. कारण कुठलाही खर्च नाहीये, कुठेही जाऊन आपण ही सेवा करू शकतोय, शेतात करू शकतोय, ऑफिसमध्ये करू शकतोय, कुठं काम करतोय तिथं करू शकतोय, घरात असेल घरात करू शकतोय, स्वयंपाक करत करत सुद्धा करू शकतोय. फक्त पायाखाली एखादं वस्त्र घ्या, आसन मिळेल असंच नाहीये, वस्त्र घरात कपडा असतो आपल्या घरात, तो फक्त स्वच्छ असावा एवढंच महत्व. कारण धर्तीवर उभं राहून आपण बसून सेवा करू शकत नाही, धरती मातेला आपण ते दान देऊ शकत नाही, कारण आपण संकटमयी अडकलेलो असतो, मन खचावलेलं असतं, आपण ते परमेश्वराकडे धावत नसतो, तरीही जायचं कुठेतरी मन पॉझिटिव्ह बोलतो म्हणून आपण या सेवेकडे खेचले गेलेलो असतो. शांत चित्ताने दत्त महाराजांना अनुसरून स्वामी समर्थ महाराजांना आज्ञा करून ह्या सेवा करा. फक्त कुठलाही मंत्र म्हणा, कोणताही मंत्र, मी प्रत्येक वेळी जवळजवळ 3-4 वेळा व्हिडिओ सांगितला असेल की न मोजता न माजता मापता अगरबत्ती लावून संपेपर्यंत करायचं बिलकुल नाही, न असे काही करता हे तुम्ही फक्त ध्यानस्मरण करा. मी हाच मंत्र म्हणा हे पण सांगत नाहीये, तुम्हाला कुठला तुम्ही सोपा वाटेल तो मंत्र म्हणा. स्वामी प्रकट दिनापर्यंत जितकं होता होईल तितकं करा आणि तुम्हाला या संकटातून स्वामी महाराज स्वतः कसे बाहेर काढतात हे तुम्ही मला परत कमेंटद्वारे पण सांगू शकाल. आणि इतकी खात्रीदायी सेवा काय आहे तर ह्याला प्रत्येक जणांना या सेवेचा रिझल्ट पॉझिटिव्हच मिळालेला आहे. 1000% खात्री देऊन सांगते, 100% नाही, 1000% खात्री देऊन सांगते की खूप सेवा प्रबळ प्रबळ शक्तीची इच्छा शक्तीची फलश्रुती देऊन जाणारी सेवा आहे. तर तुम्ही या सेवा करायच्या, कुठेही मन खचवून द्यायचं नाही, सेवा मार्गात सेवाच करत राहायचं.
अंकुर कळ्या असा भरत भरत जाणार. त्या भरण्याकरचं म्हणजेच तुमच्याकडून महाराज खूप काही सेवा स्वतः करून घेणार आणि तुम्ही ते तयार पण करून घेणार. फक्त एक करा, वशाट म्हणजे मांसाहार करत असताना ते मांसाहार करून या सेवा फक्त करू नका. जर तुम्हाला खाता म्हणजे सोडता येत नसेल तर तुम्ही सकाळी करा उठून आणि मग संध्याकाळी करा खा. असं पण नाही की तुम्हाला पूर्ण तुम्ही ते पूर्ण बंद करा, हे पण मी सांगत नाही, पण तुम्ही ते काय करा, संध्याकाळी करा. हळूहळू हळू तुमची शरीरच कशी ती तीव्रता कमी करते बघा, आणि तुम्ही मांसाहारपासून सुद्धा कसे लांब पळताय हेही तुम्हाला कळणार नाही. कारण इतकी नामस्मरणात ताकद असते, इतकं नामस्मरणाच्या बीजमध्ये इतकी ताकद असते. कारण इतकं इतकं घडतं ना आयुष्यात सगळ्या गोष्टी फक्त नामस्मरणामुळे, बदल घडतो नामस्मरणामुळे. आणि तुम्ही नामस्मरणाने swami samarth महाराजांच्या जवळ जाणार आहात. आणि swami samarth महाराजांच्या जेव्हा जवळ जाशील ना तेव्हा तुमच्या घरात कुठलीही वाईट शक्ती धारण होणार नाही, कुठली गोष्टी ही होणार नाही. अनुभव तर तुम्हाला नक्कीच येणार आहे, परंतु कसे तुमचे कर्माचे भोग काही गोष्टी बघून महाराज योग्य वेळेलाच महाराज देतात. आणि महाराजांना काहीही मागावं लागत नाही, कारण महाराजांना सगळं माहीत असतं माझ्या या सेवकऱ्याला काय पाहिजे आणि काय नाही. फक्त ती वेळ पाहत असतात आणि ती योग्य वेळ आली ना की इतकं देतं की आपला पदरही कमी पडतो घेताना. म्हणून फक्त नामस्मरण करायचं, निमावणी नाही. सेवा जितकी करता येईल एवढी करा, नामस्मरणाची करा, कुठेही बसून करा, ऑफिसमध्ये करा, घरी करा, तुम्ही जेवताना डबा खात असताना जरी म्हणत राहिला तरी करा. आणि सकाळ संध्याकाळ उठल्या उठल्या आंघोळ करून 1-2 मिनिटं 5 तुमच्या मनात नसेल ना तेही तुम्हाला मिळेल. मग तिथून पुढे तुमचं शरीराला ना ह्या सेवेची सवय लागून जाईल. कारण तुम्हाला कसं असतंय, जेव्हा तुम्हाला जे मनात नाही ते तुम्हाला मिळालेलं असतं तेव्हा तुमच्या मनात एक सकारात्मकता भावना राहून जाते आणि ती सकारात्मकता भावना तुम्हाला सेवापर्यंत पोहोचवून जाणार आहे. म्हणजे तुम्ही सेवा खूप वाढवणार आहात, तुमचं मनच सेवा ती वाढवणार आहे. तुम्ही ज्या गोष्टी करत नव्हता त्या गोष्टी सुद्धा करणार आहात आणि तिथून पुढे तुमच्या सगळ्या सेवा सफल होणार आहेत. त्यामुळे सांगते ना की कुठल्याही गोष्टीला खर्च नाही करायचा, काय आणाय म्हणून सेवा नाही करायची किंवा ग्रंथ पठण सुद्धा नाही करायचं. अत्यंत साधी सोपी सरळ सेवा आहे ही करा. ह्याला टाइम टेबलचंही बंधन नाहीये. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत करा. आणि तुम्हाला सांगते, सकाळी जरी केला तर तुम्हाला जर वाटलं आज संध्याकाळी पण आपण करूया तरीही तुम्ही करू शकता. असं काही नाही की सकाळी केला म्हणजे उद्या सकाळीच केला पाहिजे, असं काही नाही. तर तुम्ही सकाळी केला, दुपारी तुम्हाला जर मोकळा वेळ मिळाला तरी करू शकता, संध्याकाळी करू शकता, उद्या सुद्धा तसंच, परवा सुद्धा तसंच. तुम्हाला 10-10 का किती वेळ मिळेल तेवढंच. आता मी shri swami samarth, सगळ्यात प्रिय माझा मंत्र म्हणजे shri swami samarth, मी हा करते. तुमचा कुठला असेल जर हाच असला shri swami samarth, तर तुम्ही सतत ते करू शकताय, एवढं तुम्ही करू शकताय ना. तर मग ह्या मंत्राने तुम्हाला काय होणार आहे, तुमचे जे तुम्ही खूप संकटातून बाहेर पडणार, तुम्हाला तुमच्या मनात नाही ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे, तुमच्या घराची बरकत होणार आहे. तर या पद्धतीने तुम्ही जर सेवा केली तर तुमचं सगळ्या गोष्टी चांगल्या होणार आहेत, हळूहळू सगळ्या गोष्टी तुमच्या चांगल्या होणार आहेत. त्याला फांद्या फुटत जाणार, खूप खूप वरती मोठमोठं होणार आणि त्याला कोंब अंकुर कळ्या असा भरत भरत जाणार. त्या भरण्याचं म्हणजेच तुमच्याकडून महाराज खूप काही सेवा स्वतः करून घेणार आणि तुम्ही ते तयारी पण
त्याला फांद्या फुटत जाणार, खूप खूप वरती मोठमोठं होणार आणि त्याला कोंब अंकुर कळ्या असा भरत भरत जाणार. त्या भरण्याचं म्हणजेच तुमच्याकडून महाराज खूप काही सेवा स्वतः करून घेणार आणि तुम्ही ते तयार पण करून घेणार. फक्त एक करा, वशाट म्हणजे मांसाहार करत असताना ते मांसाहार करून या सेवा फक्त करू नका. जर तुम्हाला खाता म्हणजे सोडता येत नसेल तर तुम्ही सकाळी करा उठून आणि मग संध्याकाळी करा खा. असं पण नाही की तुम्हाला पूर्ण तुम्ही ते पूर्ण बंद करा, हे पण मी सांगत नाही, पण तुम्ही ते काय करा संध्याकाळी करा. हळूहळू हळू तुमची शरीरच कशी ती तीव्रता कमी करते बघा, आणि तुम्ही मांसाहारपासून सुद्धा कसे लांब पळताय हेही तुम्हाला कळणार नाही. कारण इतकी नामस्मरणात ताकद असते, इतकं नामस्मरणाचे बीजमध्ये इतकी ताकद असते, कारण इतकं इतकं घडतं ना आयुष्यात सगळ्या गोष्टी फक्त नामस्मरणामुळे, बदल घडतो नामस्मरणामुळे. आणि तुम्ही नामस्मरणाने स्वामी समर्थ महाराजांच्या जवळ जाणार आहात. आणि स्वामी समर्थ महाराजांच्या जेव्हा जवळ जाशील ना तेव्हा तुमच्या घरात कुठलीही वाईट शक्ती धारण होणार नाही, कुठली गोष्टी ही होणार नाही. अनुभव तर तुम्हाला नक्कीच येणार आहे, परंतु कसे तुमचे कर्माचे भोग काही गोष्टी बघून महाराज योग्य वेळेलाच महाराज देतात. आणि महाराजांना काहीही मागावं लागत नाही, कारण महाराजांना सगळं माहीत असतं माझ्या या सेवेकऱ्याला काय पाहिजे आणि काय नाही. फक्त ती वेळ पाहत असतात आणि ती योग्य वेळ आली ना की इतकं देतं की आपला पदरही कमी पडतो घेताना. म्हणून फक्त नामस्मरण करायचं, निमावली नाही. सेवा जितकी करता येईल एवढी करा, नामस्मरणाची करा, कुठेही बसून करा, ऑफिसमध्ये करा, घरी करा, तुम्ही जेवताना डबा खात बसताना जरी म्हणत राहिला तरी करा. आणि सकाळ संध्याकाळ उठल्या उठल्या आंघोळ करून 1-2 मिनिटं 5
आणि या नामस्मरणाने काय होणार आहे माहिती आहे का, तुम्ही महाराजांच्या खूप जवळ जाणार आहात आणि महाराज कधीच तुमचा हात सोडणार नाही. तुम्ही जरी सोडतो म्हटला तरी महाराज सोडणार नाही, तुम्ही सोडतो म्हणणारच नाहीये, कारण इतकंपर्यंत आपण या सेवेच्या प्रबळाने महाराजांच्या जवळ जाणार आहोत की आपण जेव्हा पूर्ण शेवटचं जरी
डोळे मिटायला लागलो ना तरी आपण swami samarth महाराजच म्हणत असतो. इतकं आपलं नातं महाराजांशी घट्ट आणि बळकट झालेलं असतं. ही सेवा म्हणजे नामस्मरणाची सेवा खूप श्रेष्ठत्व आहे, खूप श्रेयदान देऊन जाणार आहे. तर तुम्ही चुकवू नका ही संधी आणि या संधीचा मोकाही चुकवू नका. महाराजांच्या पर्यंत तुम्ही कसं जाणार आहे हे तुम्हाला सांगितलेले आहे, कारण या नामस्मरणाच्या सेवेने तुमचा महाराजांच्या हृदयाचा दरवाजा उघडला जाणार आहे. ना बंधन, ना वेळ, ना माळ, ना कोणती गोष्ट आणून, ना कोणता खर्च, ना कोणती शांती, ना कोणतं होम हवन, फक्त नामस्मरण करा आणि महाराजांच्या जवळ जवळ जावा. स्वामी प्रकट दिनापर्यंत जितकं जितकं नामस्मरण करता येईल तितकं करा, म्हणजे आयुष्याचा दरवाजा खुला करतील महाराज तुमच्यासाठी आणि तुमच्या जीवनातील सगळे बदल, जसे माझ्या घरात माझे जीवनाचे बदल झाले, माझे वाईट प्रसंग दूर निघून गेले आणि फक्त सुखमय सुखमय जीवन झाले, तसेच तुमचेही होणार आहेत. 100% नाही 1000% खात्री देऊन सांगते. तर निश्चितच तुम्ही नामस्मरण कराल अशा आशा बाळगते. आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. श्री swami samarth.